युवकांनो दारू नाही दूध प्या या उपक्रमाने संभाजी ब्रिगेडने केले नववर्षाचे स्वागत. संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या एका सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यक्रम युवकांनो दारू नको दूध प्या या उपक्रमाने मसाला दुधाचे वाटप करून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे. पाश्चात्य देशाचे अनुकरण करून आजची तरुण पिढी व्यसनाकडे वळत आहे. येणारी पिढी ही सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी झाली पाहिजे हा या उपक्रमाचा उद्देश आहे, असे मत संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी व्यक्त केले.
सर्व भारतीयांना नवीन वर्षाच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने नवीन वर्षाचं स्वागत हे युवकांसाठी एक संदेश द्यावा म्हणून दारू नाही दूध प्या, याचं कारण म्हणजे आजकाल पाश्चात्य देशाचं अनुकरण करून आपले युवक व्यसनाच्या अधीन जात आहे. थर्टी फर्स्ट हा डीजेच्या आणि दारूच्या आहारी जाऊन ते साजरा करीत आहेत. ही आपली संस्कृती नसून यामुळे युवा वर्गाचं अत्यंत मानसिक, आर्थिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे युवा वर्गांनी व्यसनापासून अलिप्त राहावं म्हणून दारू नाही दूध प्या हा उपक्रम संभाजी ब्रिगेड दरवर्षी राबवत आहे.
एक व्यक्ती निर्व्यसनी तर घर सुरक्षित, घर सुरक्षित तर देश सुरक्षित. एका दारूच्या बाटलीमुळे संपूर्ण जीवन बर्बाद होते, घरातील शांतता संपुष्टात येते. यामुळे युवकांनी व्यसन करू नये असे आवाहन करण्यात आले. यावेळी बंदोबस्तावर उपस्थित पोलीस बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपशहर प्रमुख सीताराम बाबर, सुलेमान पिरजादे, ओंकार कदम, रमेश चव्हाण, दत्तात्रय जाधव, विकी पाटील, रवी शिरगिरे, श्रीकांत माळवतकर, अजमल शेख, अयाज दिना, सिद्धार्थ बनसोडे, नागेश पवार, मुस्तफा शेख, सोनाली पवार, राजेंद्र माने, बसवराज आळगे आदी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.